jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या उन्हाळी पदविका परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून कोपरगाव तालुक्यातील गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटचा निकाल यंदाही भरघोस लागला आहे. गौतम पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट कोळपेवाडी यांनी दोन हजार पंचवीसच्या पदविका परीक्षेत यंदाही शहाण्णव टक्के इतका घवघवीत निकाल साधला आहे. कम्प्युटर विभागातील कुमारी हर्षदा भाकरे हिने ब्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के गुणांसह संस्थेच्या तिन्ही वर्षामध्ये टॉप केला आहे. तर तिच्यासोबतच बहिरट अखिलेश आणि ईश्वरी चांदगुडे यांनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष व तृतीय वर्षाचे निकाल अनुक्रमे शहाण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के आणि अठ्ठ्याण्णव टक्के लागले आहेत. प्रत्येक विभागात टॉप करणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली असून संस्थेचे अध्यक्ष आमदार अशोकराव काळे व इतर पदाधिकाऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. देशातील दिव्यांग आणि वयोवृद्धांसाठी केंद्र सरकारच्या योजना प्रभावीपणे पोहोचवणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातून एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिव्यांग सहाय्य योजनेच्या अंतर्गत देशभरासाठी सत्तर कोटींची तरतूद करण्यात आली असताना त्यातील तब्बल सत्तेचाळीस कोटींची सहाय्यक साधने केवळ अहिल्यानगर जिल्ह्यात वाटप करण्यात आली आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत सुमारे पन्नास हजार लाभार्थ्यांना थेट मदत मिळाली आहे. संवत्सर येथे दिवंगत नेते नामदेवराव परजणे यांच्या एकविसव्या पुण्यस्मरणानिमित्त दोनशे दहा दिव्यांग व वयोवृद्धांना विविध सहाय्यक साधने वाटण्यात आली. यामध्ये व्हीलचेअर, श्रवण यंत्र, चालण्याच्या काठ्या, braille kit, walker, commode chair यांसारख्या सुविधा देण्यात आल्या. डॉक्टर विखे यांनी केंद्रातील मोदी सरकार, राज्यातील देवेंद्र फडणवीस यांचे व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचे यामध्ये योगदान असल्याचे स्पष्ट केले. कार्यक्रमात सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत एकवीस विद्यार्थ्यांसाठी पहिला हप्ता जमा करण्यात आला. तसेच विविध शाखांतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. यंदाची शेवगाव पंढरपूर सायकल वारी आज उत्साहात सुरू झाली. शेवगाव सायकल क्लबच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून दरवर्षी आयोजित होणारी ही वारी यंदा पाचव्या वर्षात पदार्पण करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पूजेनंतर वारीची सुरुवात झाली असून देखना है कल तो चलाओ सायकल आणि प्रदूषण मुक्त जीवनासाठी सायकलचा स्वीकार अशा घोषवाक्यातून पर्यावरण व आरोग्य जनजागृतीचा संदेश दिला जात आहे. या वारीत तहसीलदार संतोष काकडे, डॉक्टर योगेश फुंदे, डॉक्टर संजय लड्डा, तसेच अनेक डॉक्टर, अधिकारी आणि सायकल प्रेमी नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. ही वारी म्हणजे केवळ पंढरपूरकडे प्रवास नसून ही आहे आरोग्य, पर्यावरण आणि एकात्मतेची वारी, असं मत डॉक्टर भागनाथ काठे यांनी व्यक्त केले. दुग्ध व्यवसायाला जे संरक्षण हवे आहे ते अजून मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. सहकारी आणि खाजगी अशी स्पर्धा निर्माण झाल्याने सहकारी दुग्ध व्यवसायाची गळचेपी झाल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील सर्व सहकारी दूध व्यवसायाला जे संरक्षण हवे आहे ते अजूनही मिळत नसल्याचा तक्रारी आहेत. सहकारी आणि खाजगी अशी स्पर्धा निर्माण झाल्याने सहकारी दूध व्यवसायाची गळचेपी झाल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील सर्व सहकारी दूध संघ व संस्थेच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन अडचणी समजून घेऊ व सर्वंकष तोडगा काढण्यात येईल असा विश्वास दूध विकास मंत्री अतुल सावे यांनी दिला. दिवंगत नामदेवराव परजणे यांच्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गोदावरी खोरे सहकारी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवपत्र वितरण सोहळ्यात सावे बोलत होते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती, तर संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. ग्रामीण भागातील कर्तबगार महिलांचा गौरव करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार योजनेची अंमलबजावणी करण्याचा विसर तालुक्यातील ग्रामपंचायतींना पडला आहे. याबाबत दुर्लक्ष करणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस भटक्या जमातीचे उत्तर सहाय्यक गट विकास अधिकारी विश्वनाथ शेवाळे यांना निवेदन देताना पांडुरंग माने, महाराष्ट्र व मराठवाडा प्रमुख पांडुरंग माने यांची पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी विश्वनाथ शेवाळे यांना निवेदन देऊन केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर तालुक्यातील खडकी येथे सत्तावीस मे रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे वालुंबा नदीला महापूर आला. या पुरात अडकलेल्या ग्रामस्थांना बाहेर काढण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोठे धाडस दाखवले. लोकांना वाचवण्यासाठी पोलिसांनी दाखवलेली माणुसकी कौतुकास्पद आहे, असे मत आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केले.
शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारे कारखाने उद्ध्वस्त करून तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे शनिवारी पाथर्डी शहरात विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत होते. यावेळी त्यांना सुगंधी तंबाखू तयार केली जात असल्याची माहिती मिळाली आहे. जीएस महानगर बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने पारनेर तालुक्यातील आदिवासी आश्रम शाळांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बँकेच्या अध्यक्षा गीतांजली शेळके यांच्यासह संचालक उपस्थित होते. बँकेतील विजयानंतर शेळके यांनी शाल बुके न देता शैक्षणिक साहित्य द्यावे असे आवाहन केले होते. ऊस पिकांसह कोणत्याही नगदी पिकांतून शेतकऱ्यांना एक लाख रुपये मिळालेच पाहिजे अशी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची इच्छा आहे. ऊस शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उत्पादन वाढीत आम्ही यशस्वी झालो आहोत. या तंत्रज्ञानाच्या रूपाने शेतकऱ्यांच्या दरात गंगा आली आहे. त्याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी ऊस उत्पादकता वाढवावी असे आवाहन ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे विश्वस्त प्रतापराव पवार यांनी केले. राष्ट्रीय महामार्ग कल्याण विशाखापट्टणमच्या संधीकरणासाठी जमिनीचे भूसंपादन होणार आहे. शेतकऱ्यांनी आपसातील वाद कायम राहिल्यास ही रक्कम बँक खात्यात शिल्लक ठेवली जाईल. आपसातील वाद सामंजस्याने मिटवून भरपाईची रक्कम स्वीकारावी असे आवाहन नगरचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी केले. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.